मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संगमनेर कमीत कमी पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार शंभर, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे पन्नास रुपये. सावनेर कमीत कमी सहा हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास, सरासरी भाव आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये. भद्रावती कमीत कमी सहा हजार नऊशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार वीस, सर्वसाधारण भाव आहेत सात हजार सात रुपये. पारशिवनी कमीत कमी सहा हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे चाळीस. अकोला कमीत कमी पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार चारशे पंचवीस रुपये. उमरेड कमीत कमी सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त सहा हजार नऊशे वीस, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे पन्नास रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त सात हजार एकशे साठ, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे रुपये. वरोरा कमीत कमी सहा हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार शंभर, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे रुपये. वरोरा खंबाळा कमीत कमी सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त भाव आहेत सात हजार शंभर, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार आठशे पन्नास. काटोल कमीत कमी सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सातशे रुपये. हिंगणा कमीत कमी सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार सहाशे पन्नास. सेंधी सेलू कमीत कमी सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार चाळीस, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे वीस. पुलगाव कमीत कमी सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीस, तर सर्वसाधारण भाव आहेत सहा हजार नऊशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.